ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव येथे छत्रपतींच्या सन्मानासाठी झाला रास्ता रोको. शिवाजी महाराज यांच्या शिवभक्तांकडून प्रशासनाचे लक्ष वेधले गेले. भारतीय इतिहासात अनेक महापुरुषांनी देव, देश, धर्म संरक्षणार्थ आपल्या प्राणाची आहुती दिली. यामध्ये पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज हे तर अखंड हिंदुस्थानाचे, प्रत्येक हिंदूचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. महाराजांबद्दल आदर म्हणून संपूर्ण हिंदुस्थानात अनेक ठिकाणी महाराजांचे स्मारक आहेत. त्यापैकी पुणे जिल्ह्यातील हडपसर येथे एका विकृत समाजकंटकाने महाराजांच्या मूर्तीवर दगडाने प्रहार करीत सकल हिंदू समाजाच्या जनभावना दुखावल्या आहेत. या कृतीचा निषेध व्यक्त करीत कर्तव्याचा भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एकाच वेळी महामार्गावर एकत्र येत राष्ट्रीय पुरुष, स्मारके, राष्ट्रीय प्रतीक यांच्या सन्मानासाठी मालेगाव येथे अठ्ठावीस जून सकाळी अकरा वाजता मुंबई आग्रा एन एच तीन टेहरे चौफुली येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्थान, छत्रपती शिवाजी महाराज के सन्मान में मालेगाव मैदान में, महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर शासन कायदा लागू झालाच पाहिजे या घोषणांनी राष्ट्रीय महामार्ग व परिसर दुमदुमून गेला होता. राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूला लांबच लांब रांगा लागल्या होत्या. देशाची एकता, अखंडता, एकोपा यांना जोडणारे काही राष्ट्रपुरुष, राष्ट्रीय प्रतीके यांचा महाराष्ट्रात सोशल मीडियावरून, सार्वजनिक व्यासपीठावरून सतत चालू असलेला अपमान हा कधीतरी काहीतरी कारणाने दाबला जातो, परंतु विकृती करणाऱ्यांना कोणीतरी विशेष धडे शिकवून अशा घटना घडविल्या जात असल्याचे पुणे हडपसर येथील घटनेने अधोरेखित होत आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे रास्ता रोको आंदोलन केले गेले. यासाठी सरकारने याविषयी गंभीर दखल घेत येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात अशा स्वरूपाच्या घटनांना संबंधित समाजकंटकांवर दखलपात्र गुन्हा म्हणून अजामीनपात्र स्वरूपात दहा वर्ष सश्रम कारावास व दहा लाख रुपये दंडासह त्यात अल्पवयीन, मनोरुग्ण अशी कोणतीच अट लावू नये अशा मागणीचे निवेदन सकल शिवभक्तांकडून तहसीलदार मालेगाव यांना देण्यात आले. यावेळी मालेगाव शहर व तालुकाभरातून रोष व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. यावेळी पोलीस दलाने चोख बंदोबस्त देत कायदा सुव्यवस्था अबाधित राखली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मी सर्व समाज प्रेमी आणि सर्व संघटन प्रेमी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. निषेध म्हणजे कुठल्या शासनाचा निषेध नाही, कुठल्या पुढाऱ्याचा निषेध नाही, हा निषेध समाजकंटकाचा, ज्यांनी ही घटना घडवली त्या घटनेचा निषेध आहे. माझ्या माहितीप्रमाणे घटना घडून जवळपास आठ ते दहा दिवस झाले, परंतु देशाची परिस्थिती जर बघितली तर सर्व नियोजन ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीनेच कार्यक्रम आपण आयोजित करतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एकाच वेळेस हा निषेध नोंदवला जात आहे. त्यात आम्ही मालेगावकरांनी सुद्धा निषेध नोंदवावा अशी सर्वच मालेगाव शहरातील शिवप्रेमींची इच्छा होती. त्या माध्यमातून सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन निषेध नोंदवत आहोत. आपण म्हणतो अंधार झाला दिवा पाहिजे,
शिवाजी महाराज की.
आपण म्हणतो अंधार झाला दिवा पाहिजे, या देशाला छत्रपती शिवराय सारखा शिवा पाहिजे. अंधार झाला दिवा पाहिजे, या देशाला छत्रपती शिवरायासारखा शिवा पाहिजे. बंधूंनो, महाराष्ट्राची सत्ता अनेक लोकांनी उपभोगली, अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु मला जे आठवतं तो इतिहास मी थोडक्यात आपल्या समोर संक्षिप्त रूपात मांडतो. मुख्यमंत्र्यांनी सत्ता भोगली, परंतु छत्रपती शिवरायाचा वापर हा प्रत्येक राजकीय पक्षांनी केला. निवडणूक असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्यांचा वापर ते नेहमीच करतात. परंतु त्या शिवरायाचा जर अपमान होत असेल, त्या शिवरायाची विटंबना उभ्या महाराष्ट्रात होत असेल, तर मी म्हणतो हा शिवप्रेमी कदापि सहन करणार नाही. आणि त्या शिवप्रेमीचा अपमान होत असताना पुढारी लोक, नेते मंडळी बग्याची भूमिका का घेतात? कायदा का तयार होत नाही? तो कायदा तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून निषेध व्यक्त करत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे एकोणावीसशे ऐंशी तर एकोणीसशे ब्याऐंशीचा दोन वर्षाचा कालखंड होता. त्या टायमाला बॅरिस्टर अंतुले, अब्दुल रहमान अंतुले हे मुख्यमंत्री होते. त्यांनी शिवरायाचा जसा सन्मान केला, शिवरायाला जसा मान दिला, मला तरी वाटत नाही कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दिला असेल. माझ्या माहितीप्रमाणे कुलाबा मतदारसंघातून ते निवडून यायचे. त्या कुलाबा मतदारसंघाला त्यांनी रायगड नाव दिलं.
रायगड हे नाव पहिले नव्हतं, कुलाबा मतदारसंघ होतं, बॅरिस्टर अंतुलेंनी रायगड नाव दिलं. मग मी म्हणतो महाराष्ट्रात अनेक नेते त्यांना हे का सुचत नाही का ह्या आपलं आराध्य दैवत आहे, या आराध्य दैवतासाठी एक कायदा तयार केला पाहिजे का याची जो कोणी विटंबना करल परत त्याचे हात धजावले नाही पाहिजे, त्याचे हात सरकापले पाहिजे. अहो कायदा आहे पण त्याच्यात पळवाटा आहेत. आता अनेक कायदे आहेत पण ते कागदावरती आहेत, त्याच्यात पळवाटा आहेत. कुठल्या तरी कायद्याला कधीतरी बीपी वाढून जातो, कुठल्या तरी कायद्याला लखवा मारून जातो, कुठल्या तरी कायद्याला शुगर होऊन जातो. मला असं म्हणायचं, असे पोकळ कायदे नसावे, कायदा भरभक्कम असावा आणि कायद्याचं राज्य असलं पाहिजे, वायदा नसावा. हे पुढारी नेहमी वायदेच करतात. त्या पुढाऱ्यांना आम्ही आमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अरे वायदे करणं बंद झाला, आता कायदे करा. आता कायद्याची गरज आहे, कायद्याचं राज्य झालं पाहिजे. जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत ह्या अतिरेकी असतील, समाजकंटक असतील, त्यांना जाग येणार नाही. आपल्याला कोणाला व्यक्तिगत तर बोलायचंच नाही, फक्त सरकार, ती सरकार कोणतीही असो, मी म्हणत नाही का ही सरकार असेल त्यांनी केलं पाहिजे, ती सरकार असेल त्यांनी केलं पाहिजे. जो सत्ता उपभोगतो ते सत्तेचे प्रतिनिधी आम्ही पाठवतो, मग ते का झोपी गेलेले आहेत? त्या झोपी गेल्यांना जाग येण्यासाठी आज कायदा तयार करण्याला भाग पडायला पाहिजे. आज महाराष्ट्राच्या सदनमध्ये अधिवेशन चालू आहे, त्यांना जर डोळे असतील तर त्यांनी उघड डोळ्याने बघावा आणि कान असतील तर कानाने ऐकावं. डोळ्याचा बटन म्हणून वापर करू नये, डोळ्याचा चक्षु म्हणून वापर करावा आणि सूक्ष्म रूपाने कायदा तयार करावा. त्या कायद्यामध्ये कुठलीही पळवाट नसावी, कोणालाही बक्षीस देऊ नये, कोणी असो. मी म्हणतो इतक्या पळवाटा आहेत कायद्याच्या. अहो काय भ्रष्टाचार इतका वाढला, त्याच्यामुळे त्या कायद्याला किंमत नाही राहिली, त्याला भ्रष्टाचाराची सुद्धा झळ पोचली नाही पाहिजे, असाच कायदा तयार झाला पाहिजे. तरी मी या सर्व शिवप्रेमीच्या माध्यमातून आणि या मालेगाववासियांच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो का कायदा असा तयार करा का जेणेकरून परत ते हात किंवा तो दगड त्या शिवरायाच्या प्रतिमेकडे फिरणार नाही आणि शिवरायाकडे कोणी जर वाकडी नजर करून पाहत असेल तर त्याची नजर बंद करण्याचा प्रयत्न करा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. राज.
में छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. गेल्या दहा दिवसाआधी पवित्र पुण्यनगरी, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे शहरामध्ये हडपसर येथील गाडीतळच्या जवळ पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे आणि त्या स्मारकाला एका पठाण नावाच्या समाजकंटकाने हेतू पुरस्कृत दोन जातीत तेढ निर्माण व्हावी आणि हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दंगल निर्माण व्हावी आणि यामुळे सबंध महाराष्ट्र हा होरपळत राहावा, जळत राहावा यासाठी हेतू पुरस्कृत पद्धतीने त्यांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दगड फेकला आणि महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. त्यावेळी आमचे जे हिंदू समाजाचे शिवप्रेमी आहेत त्या सगळ्यांनी हडपसर पोलीस स्टेशन या ठिकाणी धाव घेतली आणि त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तिथल्या काही अधिकाऱ्यांनी त्या सगळ्या मुलांची समजूत काढून त्यांना परत पाठवलं. खरं तर शिवछत्रपतींचा अवमान होत असताना हे प्रशासन इतकं झोपलेलं कसं होतं? जर त्याच वेळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता तर आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात ही जी शिवछत्रपतींच्या प्रेमाची जी वणवा पेटली आहे ती कदाचित पेटली नसती आणि ते त्या ठिकाणी शमलं असतं. परंतु काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे, काही लोकांच्या राजकीय स्वार्थापोटी त्या पठाणला वाचवण्यात आलं आणि तो काही तो जो गुन्हा होता तो दाबण्यात आला. परंतु काही जागृत शिवप्रेमींनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याला गजाआड करण्यात आलं. त्याला गजाआड केल्यानंतर अशा बऱ्याच घटना या महाराष्ट्रात नव्हे तर मालेगावात सुद्धा घडलेल्या आहेत. मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्रात संभाजीनगर असेल, मुंबई येथील मीरा रोड असेल किंवा बाकी इतर महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या शहरांमध्ये शिवछत्रपतींवर कुठेतरी दगड फेकणं किंवा त्यांच्या त्यांच्या प्रती सोशल मीडियावर काहीतरी गरळ ओकणं आणि त्यांच्या प्रती अवमानास्पद भाष्य करणं अशा घटना वेळोवेळी घडत असताना आपण सर्व महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी असा निर्धार केला की आज अठ्ठावीस तारखेला एकाच वेळी एकाच ठिकाणी आणि एकाच मार्गाने सनदशीर पद्धतीने रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी जे अधिवेशन महाराष्ट्राच्या मुंबईच्या त्या विधान भवनात सुरू आहे त्या ठिकाणी कुठला तरी एक आवाज आपला हिंदू समाजाचा आणि शिवप्रेमींचा जावा या हेतूने आजचं हे आंदोलन करण्यात आलं आणि नक्कीच प्रशासन आपली दखल घेईल असा विश्वास व्यक्त करतो आणि त्या व्यक्तीवर कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी करतो. जय शिवराय, जय श्रीराम.
छत्रपती.